म्हणजेच कळंबेश्वर जो रोड जातो कळंबेश्वर ते मुंगळा जो रोड जातो त्या रोडला हा टच होतो.
त्या रोडला टच होतो. त्या रोडला टच होतो. टच होतो.
पूर्वी होता का?
पूर्वीपासून होता.
मग ते जे टिनाचं शेड आहे ते कधी तिथं बांधण्यात आलं?
28-29 ऑगस्ट रोजी.
मग या अगोदर तुम्ही निवेदन दिले कुणाकुणाला?
या अगोदर सरपंच ग्रामपंचायत मुंगळा, पंचायत समिती, त्यानंतर जिल्हाधिकारी, परत शिवला सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
याचे काही प्रतिउत्तर मिळाले?
एक ग्रामपंचायतनं फक्त एक मला उत्तर पाठवलं होतं की बा आम्ही अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ते 7 दिवसात अतिक्रमण काढा म्हणून मी त्याच्यावर शेरा मारला होता. परंतु दिनांक 3/10 पासून आतापर्यंत ते अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही.
बरं, हा रस्त्याचा मुद्दा मुंगळा गावचा असून ग्रामपंचायत याकडे तुम्ही निवेदन दिले होते, त्याचे काय उत्तर मिळाले तुम्हाला?
त्यांनी टाळवाटाळवी केली.
टाळाटाळ केली.
सरपंच आतापर्यंत त्या ठिकाणी भेट सुद्धा दिली नाही.
मग
उपसरपंच आले होते.
आता ही जर मागणी मान्य नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
मी सध्या इथं आमरण उपोषणाला बसलेला आहे. मागणी मान्य होणार न झाल्यास मी माझं उपोषण सोडणार नाही. मी उपोषणाला बसलेला आहे, आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. आणि त्यांनी हा जो रस्ता आहे आमचा वंश परंपरागत रस्ता आहे, सर्व लोक या रस्त्यानं जातात. माझा एकट्याचा रस्ता नसून सार्वजनिक रस्ता आहे. आणि असे असताना ग्रामपंचायतनं तो रस्ता म्हणजे आज अतिक्रमण काढत नाही, म्हणजे स्वतः ग्रामपंचायतच तो रस्ता अडवत आहे.
मग तुमच्या बाजूला